हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत नारळाच्या वड्या. नारळ पौर्णिमेनिमित्त ओल्या नारळाच्या वड्या हे खूप जणांकडे होतात बघा, तर आपण देखील करणार आहोत. त्यासाठी मी इथे प्रथम पांढरा शुभ्र असा नारळाचा किस करून घेतलेला आहे. पांढरा शुभ्र किस झाला तरच आपल्या वड्या खूप छान पांढऱ्या शुभ्र बनतात. त्यासाठी मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. नारळाची जी काळी पाट असते ती सुरीने आपण अशी सोलून घ्यायची आहे, किंवा तुमच्याकडे जर पावशी असेल नारळ खोवण्याची तरी देखील चालेल, पण ते खूप वेळ खाऊ प्रक्रिया असल्यामुळे आपण सुरीने ही जी काळी पाट आहे ती काढून घ्यायची आहे. आता आपण या खोबऱ्याचे मस्तपैकी बारीक काप करणार आहोत. आता हे मस्तपैकी पांढरे शुभ्र जे काप आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करणार आहोत. तरी असे बारीक करायचे आहे बघा, याचं टेक्स्चर असं असलं पाहिजे, खूप बारीकही नाही खूप जाडही नाही. तर आता हे जे आहे आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. आता आपण इथे एक कपभर मलाईयुक्त दूध घेतलेलं आहे. मलाईयुक्त दूध घेतल्यामुळे आपली जी खोबऱ्याची वडी आहे त्याला खूप छान टेस्ट येणार आहे. आता आपण एका कढईमध्ये 2 चमचे तूप घातलेले आहे. जास्त तूप घालायची गरज नाही, अगदी 2 चमचे तूप घालायचं आहे. आणि त्यानंतर ज्या भांड्याने आपण तो किस मोजलेला आहे ते आपण याच्यामध्ये छानपैकी भाजून घेणार आहोत. नारळवडी पांढरी शुभ्र होण्यासाठी हा जास्त वेळ भाजू नये, अगदी 5 मिनिटं हा भाजून होऊन जातो. म्हणजे आपण तुपावरती अगदी 5 मिनिटं भाजायचा, जेणेकरून जे आतलं दूध आहे ते थोडंसं कमी होतं आणि ते सुकल्यासारखं होतं. आता यामध्ये मी 1 कपभर दूध घातलेलं आहे, मलईयुक्त दूध घालायचं आहे. आणि त्यानंतर आपण आता यामध्ये ज्या भांड्याने आपण किस मोजलेला आहे त्याच भांड्याने आपण साखर मोजणार आहोत. तर एक भांडभर जर किस असेल तर आपण पाव भांडभर साखर घालणार आहोत. आता दूध आणि साखर घातल्यामुळे जे खोबऱ्याचं किस आहे त्याला थोडंसं पाणी सुटणार आहे, ते लिक्विड फॉर्ममध्ये होणार आहे. त्यामुळे आपण थोडंसं मीडियम गॅसवरती हे आटवून घ्यायचं आहे. हे सर्व करण्यासाठी आपण गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसवर असेल तरीसुद्धा तुम्हाला हे सराट्याने वारंवार हलवावं लागेल, नाहीतर खाली लागण्याची खूप शक्यता असते. ही बर्फी जर तुम्हाला पांढरी शुभ्र हवी असेल आणि टेस्टी देखील हवी असेल तर तुम्हाला थोडासा वेळात वेळ काढून या वडीकडे थोडंसं लक्ष द्यावं लागेल, नाहीतर आपण दुसरं काम करू तोपर्यंत हे जळण्याची शक्यता असते. 10 ते 15 मिनिटांमध्ये आपली खोबऱ्याची वडी खूप छान बनणार आहे. तुम्ही आता बघू शकता की जवळपास आटलेलं आहे, याचा गोळा देखील बनत आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्यामध्ये एक वाटीभर किंवा पाव वाटीभर आपण मिल्क पावडर वापरलेली आहे. मिल्क पावडरमुळे काय होतं की आपल्या खोबऱ्याच्या वडीला एक छान माव्यासारखी चव येते. जर मावा नसेल तुमच्याकडे तुम्ही ही मिल्क पावडर टाकून देखील माव्यासारखी चव हे नारळवडीला आणू शकतो. जर मिल्क पावडर नसेल तर तुम्ही मावा टाकू शकता, ते ऑप्शनल आहे. आता आपण अगदी शेवटी शेवटी आपण ह्यामध्ये टाकलेलं आहे डेसिकेटेड कोकोनट, म्हणजे आपण जे बाजारामध्ये रेडीमेड जो खोबऱ्याचा किस मिळतो ना सुकलेला, तो देखील आपण टाकू शकतो. त्यामुळे आपल्या खोबऱ्याच्या वडीला अजूनच सुंदर चव येणार आहे, ते सुद्धा ऑप्शनल आहे. आता आपण ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यामुळे खोबऱ्याची वडी ही अलगद निघेल.
आता आपण कढईमध्ये जे काही खोबऱ्याचं लगदं तयार केलेलं आहे, ते काही वडीचं मिश्रण आहे, ते आपण आता ताटावर थापून घ्यायचं आहे. अगदी गरम असल्यामुळे आपल्या हाताला चटका लागू शकतो, म्हणून सराट्याने किंवा हाताने प्लॅस्टिकची पिशवी लावून देखील आपण हे थापू शकतो किंवा एका वाटीच्या सहाय्याने देखील आपण हे थापू शकतो. तर आता हे पूर्णपणे थापलं गेलेलं आहे. आता याला मी एका वाटीने मस्तपैकी प्लेन करून घेत आहे. आता यावरती मी काजू बदामाचे बारीक काप टाकत आहे. तुमच्याकडे जर पिस्ता असेल तुम्ही पिस्त्याचे देखील काप टाकू शकतात. आता इथं माझ्याकडे बदाम असल्यामुळे बदामाचे बारीक काप तयार करून घेतलेले आहेत आणि ते याच्यावर मी थापून घेतलेले आहे. आता वडीला अधिक चव येण्यासाठी इथे मी डेसिकेटेड कोकोनट देखील टाकून घेतलेलं आहे. ते सुद्धा वडीवर छान थापून घ्यायचं आहे हाताने. तर आपण आता सुरीने याचे काप तयार करून घेऊया. तुमच्याकडून जर काप नसेल बनत, तुम्हाला वाटते की अजून हे मिश्रण ओलसर आहे, तुम्ही हे 2 मिनिटांसाठी हे फ्रीजमध्ये ताट ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर देखील तुम्ही काप करू शकतात. आता आपण ही वडी सेट झालेली आहे, तुम्ही बघू शकतात. आता ही छानपैकी सराट्याने आपण अलगद अशा वड्या पाडून घ्यायच्या आहे आणि डिशमध्ये सर्विंगसाठी तुम्ही ठेवू शकतात. किती मस्त पांढरे शुभ्र आपल्या वड्या तयार झालेल्या आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही ह्या वड्या 8 दिवस अगदी सहज खाऊ शकतात, फ्रीजमध्ये न ठेवता देखील. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराकडे शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.